स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना आनंद भरोसे यांच्या नेतृत्वामध्ये कोणी निवडणूक लढणार नाहीत तिथला एकही शिवसैनिक त्यांच्या पाठीशी नाही दुसऱ्या पक्षातून आलेले म्हणजे आनंद भरोसे ऐन वेळेला शिवसेनेमध्ये त्यांना तिकीट मिळालं आणि ही निवडणूक त्यांनी शिवसैनिकांच्या बळावर लढवली श्री यांचा सर्व श्रेय स्वतः लाटण्याचा प्रयत्न केला परंतु हा आनंद भरोसे त्याची फर्स्ट प्रायोरिटी असेल की बीजेपीचे जास्तीत जास्त माणसं निवडणुकीला उभे करावे काल दुपारच्या नंतर फेसबुकच्या पोस्टद्वारे किंवा मीडियाच्या माध्यमातून आम्ही पाहिलं की परभणी जिल्ह्याचा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख योग्य आता सध्या मी आहे परंतु त्यांनी त्या ठिकाणी आनंद भरोसे नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी परभणीच्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून पत्र दिलं हे पत्र पाहिल्यावर सर्व गावागावातून खेड्यातून शहरातून सर्व शिवसैनिक यांचा एवढा रोष या ठिकाणी झाला की त्यांनी काल कार्यालयामध्ये रात्री अकरा वाजेपर्यंत सर्व शिवसैनिक बसलेले होते त्यांनी सर्वांनी मला विचार केली की भाऊ हे असं कसं झालं की आम्हाला सुद्धा विश्वासच नाही घेता पक्षांनी हा निर्णय घेतला परंतु या निर्णयामागं आमच्या परभणी जिल्ह्यात ज्यांना निरीक्षक पद दिलं होतं ते सुभाष साळुंके साहेब त्यांनी किंवा जे कोणी या विषयामध्ये इमेल असतील त्यांनी चुकीच्या पद्धतीने पक्षाला माहिती कळवली आणि जी परभणीची सत्यस्थिती आहे या परभणी जिल्ह्यामध्ये मी प्रमुख झाल्यापासून शिंदेसाहेबांनी माझ्या हातात शिवसेनेचा भगवा ध्वज दिला तेव्हापासून या तीन वर्षात सर्व शिवसे शिवसैनिकांनी एवढा संघर्ष केला आहे आपल्या सर्वांना माहीत असेल या ठिकाणी प्रस्थापित आमदार खासदार हे शिंदेसाहेबासोबत नव्हते परंतु शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी परभणी जिल्ह्यामधून परभणी जिल्हा वस्ती तांडा शहरामध्ये गल्ली बोळापासून सर्वसाहेब म्हणजे शिवसैनिक आजही शिंदे साहेबांसोबत उभे आहेत आणि त्या शिवसैनिकांना एवढा या ठिकाणी त्रास झाला मी तुम्हाला सांगितलं की काही लोकांना तीन तीन दिवस उसामध्ये लपून राहावं लागलं अशी दहशत या ठिकाणी होती परंतु ज्यावेळी शिंदेसाहेबांनी मला जिल्हा प्रमुख म्हणून जिम्मेदारी दिली तेव्हापासून ते, ते आजपर्यंत इथल्या एकाही शिवसैनिकावर मी अन्याय होऊ दिला नाही त्यांच्या सुखा दुखात त्यांच्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये त्यांच्या समोर मी उभं टाकलो आणि त्यांचे दुःख स्वतःचे समजून मी त्यांना सांभाळून नेऊन आतापर्यंत इथपर्यंत आलेलं आहे आणि यापुढं पक्षाने पक्षाला आमची विनंती आहे की आपण दुसऱ्या पक्षातून आलेले म्हणजे आनंद भरोसे हे अगोदर काँग्रेसकडून निवडणूक लढवले त्यानंतर त्या बी जे पीत निवडणूक लढवली आणि ऐन वेळेला शिवसेनेमध्ये त्यांना तिकीट मिळालं आणि ही निवडणूक त्यांनी शिवसैनिकांच्या बळावर लढवली शिंदेसाहेबांच्या कामाच्या जीवावर लढवली आणि शेवटी याचा सर्व श्रेय स्वतः लाटण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या मुंबई या ठिकाणी वरिष्ठांना सांग सांगितलं की ब्याण्णव हजार मतदान माझे माझ्या संस्थानाचे माझी टीम काम करते खऱ्या अर्थानं हा शिवसैनिकांचा खूप मोठा अपमान त्यांनी बघा सामान्य शिवसैनिकांचा आणि पक्षस्रेष्ठींचा मधला जो दुवा असतो तो या ठिकाणी निरीक्षक असतात संपर्क प्रमुख असतात आता मी एक नाव तर आपल्याला सांगितलंय की सुभाष साळुंके यांनी खूप दिवसापासून त्यांना असं होतं की म्हणजे गडकांची संपत्ती आली आपल्याला तुम्ही जर लागतील मग ते आपलं पक्ष स्ट्रॉंग करतील परंतु तुम्हाला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करायची की सुभाष साळके साहेब आपला हे जे विचार आहेत एकदम चुकीचे आहेत कारण आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो तेव्हापासून जेव्हा बाळासाहेब होते आमच्या सर्वांची धारणा अशी होती की सामान्य कुटुंबातला मजुराचा मुलगा सुद्धा आमदार होऊ शकतो मंत्री होऊ शकतो आणि तो जर कुठल्या पक्षात होत असेल तर ती आपली शिवसेना आहे आणि या शिवसेनेमध्ये जर अशा पद्धतीने जर होत असेल तर नक्कीच कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीनं हे निर्णय होत आहेत असं मला स्पष्टपणे निर्णयाला बळ देण्यामागे या निर्णयाला बळ देण्यामागे कोण येत आपल्याला एक दोन दिवसात स्पष्ट चित्र होणार स्पष्ट होणारच आहे ते चित्र परंतु या एक दोन दिवसात आम्ही सर्वजण ज्यावेळी आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख सन्मान्य एकनाथभाई शिंदे साहेब यांना ज्यावेळी भेटायला जाऊ आमच्या जा ह्या व्यथा आम्ही त्यांच्यासमोर मांड मांडू त्यावेळी आम्हाला नक्की कळेल की या कारस्थाना मागे हात आहे या मागे फोन काय का, केलंय कशी पक्षाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यामध्ये काय काय त्यांनी पक्षाला जाऊन सांगितलंय या सर्व गोष्टी आम्हाला या एक दोन दिवसात पुढे स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे आणि भूमिका बघा एवढ्या चुकीच्या पद्धतीनं हा निर्णय झालेला आहे काल तर सर्व शिवसैनिक अगदी त्यांना एक झटका बसल्यासारखा झाला की आता येणाऱ्या निवडणुका आहेत या सगळ्या सर्व निवडणुका आमच्या आहेत कारण आतापर्यंत लोकसभा लोकसभेला आपण पाहिलं असेल जानकर साहेबांना पक्षाने आम्हाला या ठिकाणी दिलं पक्षाचा निर्णय आम्ही शिवसैनिकांनी मान्य केला शिंदे साहेबांचा निर्णय आम्ही मान्य केला आणि जानकर साहेबांचं मनातून काम केलं त्यांना चार लाख साठ सत्तर हजारच्या वर मतदान या ठिकाणी मिळवून दिलं त्यानंतर विधानसभेलाही पक्षांनी आनंद भरोसे यांना तिकीट दिलं त्यांनाही नव्वद हजाराच्या वर मतदान शिवसेनिकांनी मिळवून दिलं मग जर शिवसेनेक जर पक्षाचा प्रत्येक निर्णय मान्य करत असेल तर माझी पक्षाला विनंती आहे की आपणही शिवसैनिकांचं म्हणणं या ठिकाणी ऐकलं पाहिजे कारण परभणी जिल्ह्याने आणि परभणीच्या शिवसैनिकांनी आपल्या शिवसेना पक्षाला दोनशे बाण शिंदे मिळवून दिलेलं आहे आणि परभणी बालिकेला म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना आनंद भरोसे यांच्या नेतृत्वामध्ये कोणी निवडणूक लढणार नाहीत इथला एकही शिवसैनिक त्यांच्या पाठीशी नाही आणि शिवसैनिकांना एवढा विश्वास आहे की आपला जिल्हा प्रमुख तीन वर्षापासून आपल्या सोबत आहे आपल्या सुखादुखात आहे आणि तो नक्कीच चांगल्या आणि जे समाजसेवेचं काम करतात त्या व्यक्तींना शिव तिकीट देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल परंतु हा आनंद भरोसे त्याची फर्स्ट प्रायोरिटी असेल की बी जे पीचे जास्तीत जास्त माणसं निवडणुकीला उभे करावेत आणि शिवसेनेचे सुद्धा तिकीट त्यांना मिळावेत अशी त्यांची त्यांची अपेक्षा आहे आणि नक्कीच शिवसेनेला या व्यक्तीकडून परभणीमध्ये खूप मोठा धोका आहे